शेतकरी भावांनो, असा रानटीपणा बरोबर नाही. पहा ही बातमी. शेतीच्या वादातून कुऱ्हाडीने वार करून पतीने पत्नीला केले ठार. पहा पहा किती भयावह स्थिती आहे खेडोपाडी आणि लोकातील हा रानटीपणा कसा काढायचा हे गावातील कारभाऱ्यांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि गावोगावी तंटामुक्ती समिती जरी असती असली तरी सुद्धा अशा घटना घडतात, याचं वाईट वाटते. कृपया संबंधितांनी लक्ष घालावे आणि अशा घटना टाळता आल्या तर पाहाव्या. मार्शल Ramdas Khandagde.